नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष, दिनांक 6 सप्टेंबर, जागतिक दिन. 6 सप्टेंबर राष्ट्रीय पुस्तक वाचक दिन. 6 सप्टेंबरच्या आपण महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यापैकी महत्त्वाच्या घटना. 6 सप्टेंबर 1522, व्हिक्टोरिया जगाला प्रदक्षिणा घालणारे पहिले जहाज फर्डिनांड मॅगेलनच्या मोहिमेत स्पेनला पोहोचले. 6 सप्टेंबर 1888, चार्ल्स टर्नरचा एकाच मोसमात 250 विकेटचा विक्रम. 6 सप्टेंबर 1939, दुसरे महायुद्ध. दक्षिण आफ्रिका जर्मनीविरुद्ध युद्ध पुकारले. 6 सप्टेंबर 1952, कॅनडाचे पहिले टेलिव्हिजन स्टेशन मॉन्ट्रियलमध्ये उघडले. 6 सप्टेंबर 1965, पहिले भारत पाक युद्ध सुरू झाले. 6 सप्टेंबर 1966, दक्षिण आफ्रिकेचे पंतप्रधान हेनरिक फेरवॉर्ड यांची संसदेत हत्या करण्यात आली. 6 सप्टेंबर 1968, स्वित्झर्लंड स्वतंत्र देश झाला. 6 सप्टेंबर 1993, कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या जनस्थान पुरस्कारासाठी ज्येष्ठ कवी विंदा करंदीकर यांची निवड. 6 सप्टेंबर 1997, सरोदवादक अमजद अली खान यांना US National Endowment for the आर्ट्सद्वारे राष्ट्रीय वारसा फेलोशिप देण्यात आली. 6 सप्टेंबर 2003, मोहम्मद अब्बास यांनी पॅलेस्टिना पंतप्रधानपदाचा राजीनामा दिला. चला तर मग आता 6 सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म पाहू. 6 सप्टेंबर 1766, जॉन डाल्टन, इंग्लिश भौतिक व रसायनशास्त्रज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 27 जुलै 1844. 6 सप्टेंबर 1889, बॅरिस्टर शरदचंद्र बोस, स्वातंत्र्यसेनानी सुभाषचंद्र बोस यांचे वडील बंधू यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 20 फेब्रुवारी 1950. 6 सप्टेंबर 1982, 1892, सर एडवर्ड एपलटन, नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ यांचा जन्म.
6 सप्टेंबर 1901 कमलाबाई रघुनाथ गोखले, भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिल्या स्त्री कलाकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 18 मे 1997. 6 सप्टेंबर 1921 नॉर्मन जोसेफ फाउंडलँड, बारकोडचे सहसंस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 9 सप्टेंबर 2012. 6 सप्टेंबर 1923 पीटर दुसरा, युगोस्लाव्हियाचे राजा यांचा जन्म. 6 सप्टेंबर 1929 यश जोहर, हिंदी चित्रपट निर्माते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 26 जून 2004. 6 सप्टेंबर 1937 जनरल शंकर रॉय चौधरी, भारतीय लष्कराचे माजी लष्कर प्रमुख यांचा जन्म. 6 सप्टेंबर 1949 राकेश रोशन, बॉलिवूडमधील निर्माता निर्देशक यांचा जन्म. 6 सप्टेंबर 1957 जोस सॉक्रेटिस, पोर्तुगालचे पंतप्रधान यांचा जन्म. 6 सप्टेंबर 1968 सईद अनवर, पाकिस्तानी फलंदाज यांचा जन्म. 6 सप्टेंबर 1971 देवांग गांधी, भारतीय क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. 6 सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. 6 सप्टेंबर 1938 सली फ्रुडहॅम, नोबेल पारितोषिक विजेते फ्रेंच लेखक यांचे निधन. 6 सप्टेंबर 1963 मंजेश्वर गोविंद पै, कन्नड कवी व श्रेष्ठ भाषा संशोधक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 23 मार्च 1883. 6 सप्टेंबर 1972 अल्लाउद्दीन खां, जगप्रसिद्ध सरोदवादक व संगीतकार यांचे निधन. 6 सप्टेंबर 1990 लेन हटन, इंग्लिश क्रिकेटपटू यांचे निधन. तर त्यांचा जन्म 23 जून 1916. 6 सप्टेंबर 2007 लुसियानो पवारेटी, इटालियन ॲपेरा गायक यांचे निधन. धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यूट्यूबला प्रथमच तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करा. जर तुम्हाला अजून असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.